अ, यावर्षीचा बजेट पाच हजार सहाशे पंचेचाळीस कोटीचा हा बजेट आहे. या बजेट हा बजेट तयार करत असताना आपला आपली उत्पन्न कशा पद्धतीने आपण वाढवू शकतो, आपल्या कामाची कार्यकुशलता कशा पद्धतीने आपण इम्प्रूव्ह करू शकतो याच्यावर आपण भर दिला आहे. हा स हे सगळे काम करत असताना काही मूलभूत सूत्रांवर आपण काम करत आहोत. बजेट तयार करत असताना अ, नागरिकांच्या से- सेवेची गुणवत्ता यामध्ये सुधार कसे करता येईल याच्यावर आपण फोकस केला आहे. अ, ब- आपले सिटी एरियामध्ये राहणारे नागरिकांपैकी स्त्रिया, आपले दिव्यांगजन, आपले सिनियर सिटीजन त्यांच्यावर आपण फोकस करण्याचा प्रयत्न केला आहे. अ, देशाचे जे भावी नागरिक आहेत, अर्थात आपले अ, विद्यार्थीवृंद, त्यांचा एज्युकेशनची क्वालिटीमध्ये कशा पद्धतीने इम्प्रूव्ह करता येते, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांचं एज्युकेशन सिस्टममध्ये कंटेंट मॅनेजमेंट आपण कसे करू शकतो त्याच्यावर आपण फोकस करत आहोत. आरोग्याची फॅसिलिटीज वाढवणे त्याच्यावर आपण फोकस करत आहोत. दिव्यांगजनांसाठी दिव्यांग आधार केंद्र, जिथे आपण अर्ली डिटेक्शन आणि प्रिव्हेन्शन ऑफ डिटे डिटेरिओरेशन याच्यावर आपण काम करणार आहे, त्याच्यावर आपण फोकस केला आहे या बजेटमध्ये. पर्यावरण हा अत्यंत महत्त्वपूर्ण विषय आहे आणि जर आपले ठाणे सिटीचा पर्यावरण चांगला राहिला, इथे पाण्याची मुबलक उपलब्धताची आपण खात्री करू शकलो आणि अ, तर निश्चितरित्या आपण इथे अ, मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट, गुंतवणूक आपण आकर्षित करू शकतात. आपल्याकडे I T centres आणि डेटा सेंटर्स अ, याला चालना देण्यासाठी खूप सुपीक वातावरण उपलब्ध आहे आणि त्याच्या अनुषंगाने त्याला कॅपिटलाइज करण्याच्या अनुषंगाने बजेटवर आपण फोकस केलेला आहे.
सर, एम एम आर रिजनमध्ये ठाणे हे ग्रोथ इंजिन म्हटलं जातं, पण आपण ठाण्याचा विकास जो आहे तो पूर्ण शासनाच्या निधीवरच अवलंबून आहे असं दिसतं. त्यासाठी स्वयंपूर्ण आपण कधी होणार?
अ, निश्चितरित्या आपलं म्हणणं योग्य आहे की ठाणे एम एम आर एरियाचा ग्रोथ इंजन आहे, त्याचा हब आहे आणि ठाणे विकसित झाला तर संपूर्ण एम एम आर एरिया विकसित होणार आहे. अ, ठाणेवर अ, श- अ, ठाण्याचे विकासासाठी आपण आपली निधीतून बरेच काही योजना हाती घेतो. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय परिवहन मंत्री महोदय, इतर आमदार खासदार साहेब त्यांच्या मार्गदर्शनाने अ, राज्य सरकारकडून मोठ्या प्रमाणावर आपल्याला निधी भेटते आणि शेवटी ही निधी जरी राज्य सरकारकडून येत असेल, एम एम आर डी एकडून येत असेल, याचा थेट लाभ ठाणेकरांना होतो आणि अ, त्याच या वर्षीसुद्धा आपण आपली उत्पन्नातून हे सगळे काम सुरू ठेवणार आहे. तसेच शासनाकडून सुद्धा भरीव निधी प्राप्त करण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे.